ते नानांनी फोटो पाठवले होते म्हणले तुम्हाला भेटून घ्या मग आता येता येता होतो तर दोघ आम्ही आलो हा। हे काय करतात मी यांच्या करतो आम्हाला काय होतं सॅटरडे संडे सुट्टी असते ऑफिसला अच्छा काय भाऊ बहीण किती काय मी एकटाच आहे एक, एक बहीण आहे तिचं लग्न झालं अच्छा अच्छा आहो मुलगा मी आहे पण जरा विचारायचं ठीक आहे आजूबाजूची माहिती घेतली पाहिजे ना नाही चालेल ना तुम्हाला जमीन विमीन आहे का काय ना ना? बर तुमच मग याच पुण्यात घराच झालंय का काम झालंय ना टू बीएचके फ्लॅट घेतलेला आहे घेतला तुमचं आहे का स्वतःच घर आहे स्वतःच घर आहे का आमचं वन बीएचके चालायचं एका बिताडाचा तर फर टू बीएचके वन बीएचके बाकी ते झालं ना सगळे गावाकडे आहे का घरबीर हा गावाकडे घर पण चांगले आम्ही सॅटर्डे संडे अशा ट्रिपला वगैरे जात असतो तर पावसाचे दिवस येत ते त्यामुळे म्हटलं की आज चला एवढ्या वेळेस भेटून येऊ येऊ गावाकडे जाऊन मग ते सोबत येत नाहीत ते सिटीत वाढलेलं आहे मी कस गावाकडे सिटीत दोन्हीकडे पण आहे अच्छा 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 म्हणजे मिक्स म्हणायचं तुम्ही हा पण हे आपलं प्युअर प्युअर सिटी मधले पूजा चा घेऊन ये बाळा पाहुणे नदी पाहुणे नदी काय माहितीये का आसंत कळवा नाही आहे आपल्या ओळखीचे पाण्यात चांगली पोरगी अजून <laughs> कोण शेजारी का आ... हा जोडीदाराचीच म्हणजे आपल्या बर बर <laughs> तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या तुम्ही हा बोलायचं ना <laughs> चालते जापुरी हॅलो नाही काय माहितीये का आले सरशी नाही तर तुमचा बघायचा कार्यक्रम करायचा असला तर सांगा ओळखीचीच माणसं आहेत आपल्या कुठल्या चालतंय मग विचारतो मी त्यांना असली घरची तयार तर मग केला असता आपण बघायचा कार्यक्रम मी काय म्हणतो माझ्याकडे माझा बायोडेटा तयार आहे तुम्हाला मी पाठवतो तुम्ही दाखवा मग आपण पुढच्या वेळेस हे बघू ना बर चालतंय तसं करा तसं करू नाही तर तुमची इच्छा असं ओळखू द्या द्या आता व्यवस्थित मग आपण परस्पर नंबर कॉलेजला वगैरे भरपूर मुली असायच्या पण असं कधी कोणाशी बोलण्याचा संबंधच नाही आला आणि बघा बगीचा कार्यक्रम घरच्यांनी अचानक ठरवला साडी पहिल्यापासूनच घालताय का हा येते म्हणजे घालता मी तर बोलले चालेल ना चालेल लग्नानंतर जॉब करण्याची इच्छा आहे काय तुम्ही जर करून तर तशी तू सुंदर दिसतेस थँक्यू सुंदर तर काय फक्त तुझ्याकडे बघूनच आवडली थँक्यू कोणी बॉयफ्रेंड वगैरे तसं काही अगोदर काय असेल तर का अगोदरच सांगा म्हणजे तसलं काही नाही माझं नाही ना आणि तसा विचार घरच्यांच्या मर्जी सगळं हो घरच्यांच्या मर्जी तसं वडिलांकडे बो, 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 बोलून वाटलं मला हो जे काय असेल ते घरच्यांच्या मर्जी मला काय म्हणायचं जे घरच्यांना सांगायचं मला इथं सांगितलं तर मी आवडतोय का हा हा म्हणजे काय हरकत नाही म्हणायची नाही चालेल तसं तुम्ही सांगा आता मग हो चल आला का बघा बरोबर आज कुठे गेलं घड हा आला आला झालं छान आहे राहून पण एवढ्या सुंदर मुली असतात आणि तिची जॉब करण्याची इच्छा आहे म्हटली आता तुमच्या मनावर हा म्हणजे ती म्हटली तुमच्या मनाने म्हणजे माझी इच्छा असेल तर मला तर आवडलेली मुलगी मग तुमचा विचार काय असेल ते कळवा कळवायचंय काय मग लग्नाच तुमची जी पसंती ती जी पसंती आमची काय हरकत नाही बर का आणि फक्त आहे ना पटकन करून टाका लग्नाचा आता चालेल ना काय असेल ते तारीख काढा आणि आता उरकून टाकू आमचं काही जास्त पाहुणं नाही आपलं लावून देऊ लग्न हा चालेल येऊ मग हा चालते चालते <laughs> या बाय हा काही डिजेन ती वाजत होते तो आली नाहीस तिथं मित्रांनी लय गर्दी केली अच्छा तू ह्या क्षणाची वाट पाहत होतीस अरे बोल की काहीतरी तरी हा मुखे काय तू अरे बोल ही? ना मा तू माझ्या घरात ही हिरवा चोडा माझ तुमच्या तंग लग्नात आले माझ तुमच्या तंग लग्नात आले ही बोबडे पण मला बोबले म्हणून आता मग काय बोलू मी आता तुमची बाय तू आहे मला बाय तू म्हणा काय बाय तू बायको आम्ही तुझ्या संघ कधी लग्न केलंय मग ती आम्ही मला फशिले गडे यांनी कोणतरी नाही पतवलं मी तुमची बायतो हे बघ तुम्ही माझ्या गळ्यामध्ये मानतो मी ना जाणार बाहेर अरे मला ते एकदा उचला कुणाला घुंगत येडी फिडी झाली काय तू बाहेर वाय शपथ तू बाहेर उचल तू बाहेर मला बाळ नाही येत मी इथं थांबणारे माझा तुमचा हे हिट तू काय पण काय बोलते मी हिट नाहीये मी नीट बघते तुम्ही पण माझ्या तल जीब तुर काय तू जीब दाखव बांगुळे हुवायर चल मी नाही जाणार बाहेर तुम्ही माझ्या नावलाय मी तुमची बायको आहे आता मी रात पाहत ना मी तुमची आलदान दिली ना झाले तुला बरोबर मीच गावलो माझं तुमच्या तंदा लग्न झालंय ना मग मी तुझ्या सगळं कधी लग्न केलं मग आता दुसरी होती नाए, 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 नाए। ए, मी दुसरी बघितले नाही नाही मी तो ती गेली पलून थांबा घे थांबा मी तुमची बायतोय हे प्रतो मी तुमची आलदांगी ओ मा शांत हो तुम्ही घरी ये यावर पटकून ये माझ घरी बेस्ट कशाला पहिली रात्र आहे ना आज तुझी तू जखमा राहिलाय का इथं तुम्ही बरे भेटले मला हे कोण आहे अरे कोण आहे काय नको घरी बसील बायतो तू बायको म्हणतो का मी थोबार फोडून तुझं इथं हाडलं लागली माय माग बघ ती कुठं पण ती मला कळलं तर तुला सांगेन ना मी काही विषय अहो भाऊ दे मी हंती बायतो माझा ती लग्न झालं ना तर ते माझ्या तंदला झालं यांचं लग्न फोटोवाली कुठे गेली ती तू काय मी बी ती शिव देतोय त्या त्या त्याला येऊन दे बघतो मी त्याला सांगतो आपण बघितली ती तर दुसरी होती मग मी काय सांगतो आतापर्यंत मला वाटलं तुला एकट्यालाच चुकीचं चुकीचं चुकीच माझ्या सोबत दडलंय माझ्या चुकीचं चुकीच त्या नानाला मी बायोडेटा पाठवलंय त्याला सांग डिलीट कर कोणाला त्याला बोलले नाही त्याला बघून आता आलो येतोय का तो

ती पोरगी खराब मग ही कस काय माझ्या बेडरूम बेल्डरूम काय करते ही अहो तुमचं लग्न हिच्याशीच झाले काय मग बघायला कोणाला कोणाशी बोलणी केली ती माझीच पोरगी होती मग ही कम मी काय विचारतोय ती काय ही काय पोरगीच आहे ना ती चुकीच काय म्हणजे काय खायला घालतोय काय कोणाला घरी ठेवतोय कळतंय का नाही मीच बरं बाई फसवायला नेव नेमका काय मॅटर सांग बर का हे बघा आता तुमचं झालंय आम्हाला काय सांगू नका बरं का बघा ही पोरगी बघितली मी आणि बसविली मला हे सांगा ते काय झालं माहिती का पाहुन माझ्या पोरीचा जरासा डोळ्यात ले जरासा जरासा अरे गुलाबजाम कड बघा ना जिलाबी खाई असली ती काय का खायना खायचीच वस्तू खायना बोबड किती बोलती काय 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 बायकू सांग तिला काय तू तू बोलतोय तुम्ही माझे पती बघितलं का मी हिला पसंत केलं ना मग ती माझ्या बेडरूम वर काय करते तिथं मला एक सांगा ती नेमकं बघती कोणा बरोबर बघत तुम्ही पेलाय त्यामुळे तुम्हाला आम्ही पेलेलं नाही महत्वाचं तुम्ही बुबडी बायकू माझ्या गळ्यात घातली तिला बघायचं कुठं कळत नाही आणि ती तुम्ही कस काय म्हणता फक्त पेलेल दिसतं का वरतीत नाचून आलं मित्राला तुम्ही असं म्हणता त्याचा बाय त्याला कोणच्या गळ्यात घालणार होता का मशी घालणार होता चुकीचं झालं चुकीच अरे लय चुकीचं झालं हिच्या तुझ्यावर लग्न केलं तर तू मला आवडती बोलली का नाही इकडे बघ इकडे खाली मग मी आता फबाड फुडीन दोघांच सगळ्याच पण पावलं काळी बायको असली तरी पोर गोरी होते तुम्हालाच बरी असली झाली मग झालं आता ते काय करणार त्याला एक अशी झाली एक अशी झाली मला ताली म्हणून आता मी लेऊन ताली ते तुमचा थाऊन ताल मी डोंगरला त्या काथापर्यंत घेऊन जाईल डोंगराचे काठ नको तिथून ढकलून दे मला खाली न तो ना मग माझं भांग उद्वत्त होईल ना काय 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 मग भांग उद्वत तिला तील। कुकू कु, कु, पुसल जाईल तिचं म्हणती आता तिनी ना मला बांग पाडल्यासारखं झालं ती बाब पाप करती मग असं नका ना करू माझ्या बहिणीला हे दोन हे दोन टालेत ना तेले भावती चुकीचं झालं कळलं बाबा मला ते चुकीचं झालंय तिला काय सगळं गिन्यान मातीत गेलंय ह्यांनी ह्यांनी असं कस काय केलं मी लग्न पसंत हिला केलतोय चहा तू मला घेऊन आलती हा मला बाबाने सांगितलं होत अहो याकाच दोन म्हणजे किती प्रगती करन ती तुम्ही विचार करा जरा काय सांगितलं माझ्या मोठ्या बहिणीचं लग्नच नव्हतं होत म्हणून मग मला दाखवले तुम्हाला आणि हिच्या संगच लग्न झालं तुमचं अरे लग्न होत नव्हतं तर मीच काय सापडलं तुला खर्च किती केलाय मी पैसे किती घातले आता मी तर काय करू मी हिच आता काय करायचं म्हणजे तुमची बायकोय तीच लग्न झालंय का तिचं आता तिचं करायचंय मला चुकीचं झालं नाही चुकीचं झालं भांडलं चुकीचं झालं तुला आता कळतय का आपल्या लग्नातल्या दररोजचा खर्च वाया आहे तुला काही वाई गुमी आलेली पण आहे ती मी हिच्याभर लग्न कधी केलंय कधी केलं मी हा मी लग्न हिच्याभर हे नाही आणलं ना ती उभीच नव्हती मांडपत तिला आम्ही बाहेर पाठवून दिली ती काय आली घरी मग दाखवायला बरी माहितीच ग होती तेच करायचं होतं झालं काय माहितीये का पाहुणं की माझी पोरगी जराशी सावळी मी आता सगळ्यांनी इथून निघायचं बरं का नाही तर तु मी काय म्हणू आता काय माहिती का तुम्ही हे बघा राग चुकीचं झालंय तुमचं मी काय म्हणतो पाहुन रडू नका रडू नका काय झालं पाहुणं माझी पोरगी जराशी सावळी माझा म्हणल्यानंतर मला पण नवऱ्याकडे बघूनच रड बाई माझ्याकडे काय बघा मी काय म्हणतो पाहुणं थोडासा डोळ्यात प्रॉब्लेम आहे तिला थोडीशी काळी म्हणून तिचं लग्न जमत नव्हतं पण आता झालंय ना तुम्ही काळजी करू नका तुमचा संसार आहे ना कसा पुरी टोन्यावानी हा थोण्यावानी करण बघा ती आणि तुम्हाला खाऊन खाऊन टोनेवानी करण बघा ती नु। करा आले नाही O que